नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने जेव्हा घरी पार्टी असते तेव्हा snaks साठी काय बनवावं तेव्हा सुचत नाही, तेव्हा तुम्ही ही साधी सोपी रेसिपी बनवू शकता. अगदी काही वेळामध्ये झटपट होते आणि खायलाही खूप मस्त लागते, चवदार लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहेत काही उकडलेले बटाटे, पाहू शकताय तीन ते चार बटाटे होते छोटे छोटे. त्याच्यानंतर इथे चार ब्रेड स्लायसेस घेतलेले आहेत. तर आता बटाटे एका बाउलमध्ये टाकून घेते आणि त्याला मॅश करून घ्यायचे. तर हातानेच मॅश करते म्हणजे काही गाठी राहणार नाहीत अशा प्रकारे. जर राहिल्या थोड्या थोड्या गाठी तरी काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे मी हाताने पटकन मॅश होतात म्हणून मी मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला ते ब्रेड स्लायसेस पाण्यामध्ये बुडवायचे आहेत अशा प्रकारे आणि त्याचं पूर्ण पाणी अशा प्रकारे दाबून काढून घ्यायचं आहे. थोडंही पाणी न राहता आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. आता ते आपल्याला आलूमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर असेच मी आता सगळे जे ब्रेड स्लायसेस घेतलेले आहेत आपण त्याला पाण्यामध्ये बुडवणार आहे आणि अशा पाणी त्याच्यामधलं काढून आलूमध्ये बटाट्यामध्ये टाकून घेणार आहे. तर अशाच प्रकारे आता मी ते सगळं जे ब्रेड स्लायसेस घेतले होते ते सगळ्यातलं पाण्यामध्ये बुडवून अशा प्रकारे पिळून बटाट्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पूर्ण ब्रेड ब्रेड स्लायसेस आणि बटाटा जो आहे ते मिक्स करून घ्यायचा आहे. तर हातानेच मी मिक्स करून घेते आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. पाहू शकताय पूर्ण बटाटा हा ब्रेडमध्ये मिक्स झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. आता मी इथे चवीप्रमाणे मीठ घालतेय, अर्धा चमचा जिरे घालतेय, चाट मसाला नक्की घाला, त्याच्याने चव अजून वाढते. तर अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी मिरचीही यूज करू शकता. हिरवी मिरची बारीक बारीक कापून टाकायची. मी मुलं खाणारे आहेत म्हणून हिरवी मिरची अवॉइड केलेली आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि पूर्ण मसाले आता मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय सगळे मसाले आता मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. तर बॉलच नाही, तुम्ही ह्याला वेगळा आकारही देऊ शकता, पण मी इथे अशा प्रकारे छान बॉल बनवून घेते गोल आकाराचे आणि छोट्या छोट्या साईजचे. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे बॉल बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकताय तुम्ही मस्त बॉल आपले हे रेडी झालेले आहेत.
एकदम पटकन याचे बॉल होतात आणि हाताला सुद्धा चिकटणार नाही, सहज याचे बॉल आपल्याला तयार मिळतील. पाहू शकताय तुम्ही. आता इथे मी सगळे बॉल करून घेतलेले आहेत. एवढे बॉल आपले झालेले आहेत. आता इथे अजून काही ब्रेड स्लायसेस घेतलेले आहेत मी तीन, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत. याचा आपल्याला ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत, ब्रेड क्रम्स. तर पाहू शकता इथे ब्रेड क्रम्स झालेले आहे आणि आपले बॉलही रेडी आहेत. आता हे बॉल आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. पूर्ण ब्रेड क्रम्स जे आहे ते बॉलला अशा प्रकारे चिकटला पाहिजे. आता हे तेलामध्ये गरम गरम टाकायचं आहे. तर इथे अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं. गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे बटाटा आणि ब्रेड क्रम्स लावलेले हे टाकायचं आहे बॉल. तर अशा प्रकारे सगळेच मी ब्रेड क्रम्स लावून टाकलेले आहेत. दोन मिनिट त्याला छान तळू द्या खालून, त्याच्यानंतर त्याला दुसऱ्या साईडने अशा प्रकारे फिरवा, म्हणजे सगळ्या साईडने जे आहे सेम कलर येईल. तर पाहू शकताय दोन मिनटं मी छान याला मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम जास्त स्लो नका ठेवू, मध्यम ठेवा आणि आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून जे आहे त्याचा सेम कलर येईल. तीन ते चार मिनटं छान ह्या बॉलला मी तळून घेतलेला आहे मध्यम फ्लेमवर. तर पाहू शकताय सगळीकडून या बॉलचा कलर जो आहे सेम आलेला आहे. बॉल खूप छान झालेले आहेत, कुरकुरीत. आता आपल्याला याला बाहेर काढायचं आहे. पाहू शकताय मस्त आपले हे बॉल रेडी झालेले आहेत. आता सगळे मी बाहेर काढून घेते. अशाच प्रकारे आपल्याला दुसरेही तळून घ्यायचे आहेत. तसंच आपल्याला बटाट्याचा जो आहे तो ब्रेड क्रम्समध्ये बुडवायचा आहे बॉल आणि आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. सगळे बॉल मी आता ते इथे तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकताय किती मस्त क्रंची झालेले आहेत आणि कलरही खूप मस्त आलेला आहे. पाहू शकताय किती मस्त क्रंचनेस आलेला आहे. तर आतून सॉफ्ट बाहेरून क्रंची, नक्की ट्राय करा. किटी पार्टीसाठी किंवा मुलांना तुम्ही स्कूलमध्ये काही छोटी मोठी पार्टी असेल, snaks द्यायचं असेल तेव्हा तुम्ही हे देऊ शकता. आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.